सरकारच्या मालाला भाव आहे का? आहे का कापूसाला भाव?
कापसाला भाव नाही का?
काय
7,000 आहे, 7,000.
7,000 पुरवते का? 3,000 रुपये लिटर औषध घ्यावं लागत.
हा.
हा म्हणजे 7,000, 7,000 पाहिले नाही ते कधी?
मग आता माग
नाही नाही, पाहिले नाही का?
मला एक प्रश्न आहे, पवार साहेब आदरणीय 70 वर्ष सत्तेत होते, त्यांनी मराठा आरक्षण का नाही दिलं?
हे सरकार दुपार पोत इकडे दुपारून तिकडे, याचं काय? नाही नाही, ह्याचं काय आता? हे काय माल दिले का फोटो देत मतदान?
मग आता मग तुम्ही मतदान करता?
ह्याचं काय? नाही नाही, हे पुढारी जे सरकार आहे दुपार पोत इकडे दुपारून तिकडे, ह्यांचं काय?
मी करता हे अगदी योग्य लोकांच्या भावना कळायला पाहिजे, त्या गेल्या पाहिजे ठेप्या की शेतकऱ्याचे प्रश्न जे साधे शेत रस्त्याचे प्रश्न वर्षानुवर्षे मिटणार.
हा, मग काय आव्हान असणार आहे आता? कोणाला आणायचंय नेमकं?
कोण जे एकाच माळीचे म्हणे येत, कोण आणायचं?
सगळे एकाच माळीचे.
एकाच माळीचे येते.
मग सर्वसामान्य काय कल कुठं राहणार आहे सर्व?
नाही, नाही, गेले वाद ते.
हा?
गेले वाद.
निवडून आल्यानंतर केंद्रात मोदी ताईला ओळखीत, तसं बाप्पाला कोण ओळखीत आहे? कोण ओळखीत आहे बाप्पाला?
बाप्पा जाऊ जाऊ.
5 वर्ष काय झाले? हेच झालं ना, नुसते भांडणच झाले ना. शेतकऱ्याचा काही प्रश्न आहे का?
नाही नाही.
शिव आला ती तिकडे गेला, असंच आहे.
आता मोदी 6,000 देतो आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याचे प्रश्न नाही.
6,000 कापूस विकून थोडाच देतो ती.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा का रे बाबा? बजरंग बाप्पा काय सांगशील? बजरंग बाप्पा का म्हणतो?
मोदीला कदरले लोक.
तो झालाय का?
10 वर्ष झालं ना, 10 वर्ष.
पण त्यात खड्डे म्हणतात लोक.
काय काय राव?
काय मोदी आणला कुठून आणि तेली काय देतो ती खालून तेल तरी गळून देतो का?
मग आता 6-6 हजार राज्य सरकार 6,000 देते, 12,000 येते शेतकऱ्याला, ते म्हणजे आम्ही लय मोठं.
नाही, घर नाही, दार नाही आम्हाला, काही नाही, पत्र आहेत आमच्या घरामध्ये आणि लेक कमायला काही नाही होत नाही आम्हाला, पाणी नाही पियाला टायमाला.
अजूनही माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडे जातो. काय वांग्याला गवारला भाव आहे का?
कायचा भाव आहे, कायचं काय?
काय मग आता मतदान काय लोकसभा लागलेली आहे.
जरांगे पाटील.
जरांगे पाटील.
एकच.
आता मग राष्ट्रवादी का भाजप?
भाजप नाही, राष्ट्रवादी काही नाही, काही नाही.
जरांगे पाटील.
एकच.
वा वा. चांगलं चांगलं. मग काय सरकारकडे काय मागणार आहे का तुमचं? भाव चालू द्या.
सरकारचं काही ना आम्हाला काही नाही, काही नाही, काही दिलं नाही.
माझ्यासोबत एक टरबूज एक युवक आहे जो टरबूज विकतोय, त्याला सुद्धा विचारणार काय भाऊ दोस्ता काय चाललंय?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा का रे बाबा? बजरंग बाप्पा काय सांगशील? बजरंग बाप्पा का म्हणतो?
मोदीला कदरले लोक.
मोदीला कदरले.
हा.
कुठं आहे, काय नाव आहे तुझं?
चकलांबा.
चकलांबा. वा वा वा. खरं तर या ठिकाणी हो म्हणतोय तरुणांची अशी अपेक्षा आहे की बजरंग बाप्पा, एकीकडे काय म्हणते भाजप, ह्या सर्व प्रतिक्रिया मी घेतोय. अजूनही माझ्याकडे एक टरबूज यांचे काय वाटतंय?
जाऊ दे, व्यापार करू नये आम्हाला, जर ते राजकारणाला काही इंटरेस्ट नाही आम्हाला.
नाही.
आम्हाला हेच केल्याशिवाय काही खायला भेटायचं नाही, द्या सोडून ते.
खरं तर ही सर्वसामान्य लोक यांना राजकारणाचं खरंच काय घेणं देणं नाही. काय होईन ते होईन, काय हे होईन ते होईन, पण मला राजकारणातलं नाही. असे काही लोक असतातच. माझ्यासोबत अजून बी आपण जाणार आहेत की या शिरूर तालुक्यातील या मतदारसंघात नेमकं काय विकास आहे, कुठले मुद्दे इकडे आहेत, हे सर्व.
मावशी राम राम, काय वाटतंय, कोण भाजप का काय आपले काय काय सांगाल, कुणाला मतदान करायचं?
मतदान काय?
हा, काय मागणी आहे सरकारकडे, भाव बिव आहे का याला?
भाव आहे ना.
मग आता काय सांगाल मतदान?
मतदान काय आरक्षण देणाऱ्याला करू ना.
आरक्षण, मराठा आरक्षण पाहिजे.
मराठा आरक्षण.
वा वा, खरं तर चांगल्या प्रतिक्रिया आहेत. बाबा नमस्कार, काय वाटतंय राजकारणाचा कल काय नाही? सांगा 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 सांगा.
काय आम्ही कोणाला जरी मतदान केलं तर त्यांना जे करायचं तेच ऍडजस्टमेंट करते.
काय वरून तेच होते का?
आमच्या मताला काय उपयोग आहे? हा,
मग आता काय वाटतंय कुणाला करायचं आता लोकसभेला?
त्यांच्याच फायद्याचं करते ते, जनतेच्या फायद्याचं काय करीत नाही, काही करीत नाही.
हा, जनतेचे काहीच नाही, काय विकास विकास आहे का इकडे झालेला?
काय विकास झालाय काय?
रस्ते रोड पाणी बिनी काय प्रश्न आहेत?
सगळे प्रश्न जसेच तसेच आहेत शेतकऱ्याचे. शेतकऱ्याकरता काहीच करीत नाही.
आता मोदी 10,000 देतो, 6,000 देतो तुम्हाला, तुम्हाला
काय करतात 10,000 काय होतंय त्या 10,000 आणि 6,000 त्याच्या त्या खर्चाला ना अर्चाला आणि दवाखान्यालाच पुराणात आणि टायमाला मिळत बी नाहीत पुन्हा.
मग आता शेतकऱ्याला तर ते देतात पैसे 6,000, तुम्हाला वाटत नाही का 6,000 काय होत नाही का?
शेतकऱ्याचे प्रश्न काहीच नीट हेत नाही. शेतकऱ्याचा साधे शेत रस्त्याचे प्रश्न सुद्धा सुटत नाही सरकारचे.
नक्कीच ह्या भावना यांच्या आहेत. अजूनही माझ्यासोबत काय आहे बाबा, काय वाटतंय?
नाही नाही, हे सरकार दुपार पोत इकडे आहे, दुपारून तिकडे आहे, ह्याचं काय आहे?
<laughs> हा,
नाही नाही, ह्याचं काय आता इथं काय माल दिले का फोटो देत मतदान?
बरोबर आहे, तुम्ही लोकाला
नाही ह्याचं काय?
मग आता मग तुम्ही मतदान करता?
नाही नाही, हे
हा
तुम्ही लोक
पुढारी जे सरकार आहे दुपार पोत इकडे आणि दुपारून तिकडे, ह्यांचं काय आहे?
हा, मला
आता तुम्ही समजा फुकणे घेतले, ह्यांचा काय काहीच उपयोग नाही.
नाही, तुम्ही करता हे अगदी योग्य लोकांच्या भावना
होय
हा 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 हा
कळायला पाहिजे, त्या गेल्या पाहिजे ठेप्या पोत की शेतकऱ्याचे प्रश्न जे साधे शेत रस्त्याचे प्रश्न वर्षानुवर्षे मिटाणार.
हा, मग काय आव्हान असणार आहे आता, कोणाला आणायचंय नेमकं?
हा, काय करणार
कोण जे एकाच माळीचे म्हणे येत, कोण आणायचं एकाच माळीचे येते ना.
सगळे एकाच माहिती म्हणे. मग सर्वसामान्य काय कल कुठं
त्यांचे ऍडजस्ट
नाही नाही, गेले वाद ते गेले वाद.
राहणार आहे सर्वसामान्य? हा, गेलो.
5 वर्ष काय झाले, हेच झालं ना, नुसते भांडणच झाले ना.
हा,
शेतकऱ्याचा काही प्रश्न आहे का?
नाही नाही, मग
शिव आला ती तिकडे गेला, असंच आहे.
त्याचे फायदा कर
आता मोदी 6,000 देतो आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्याचे प्रश्न नाही.
6,000 का कापूस विकून थोडाच देतो तू, आपलेच घेऊन ईडीचे पैसे हे ते दे देतो, काय घरातले थोडेच देतो पैसे.
मग आता मग काय आता, मग आता ईडी हा कापसाला भाव नाही का?
नाही नाही, सरकारच्या मालाला भाव आहे का? आहे का कापूसाला भाव? काय
7,000 आहे, 7,000.
7,000 पुरवले का? 3,000 रुपये लिटर औषध घ्यावं लागत.
हा,
याचायला किती जाते?
हा म्हणजे 7,000, 7,000 पाहिले नव्हते कधी?
मग आता मागल्या सरकारचं हा
नाही नाही, पाहिले नाही का? होय. हा
हा, आणि आता 7,000 आहे राव, तुम्ही म्हणताय नाही.
12,000.
मोदी 6-6 हजार देतो आणि तुम्ही म्हणताय नाही. हा
नुसती जाहिरात आहे मोदीची, नुसती जाहिरात आहे, जाहिरात जाहिरात.
हा,
GST आहे रोट्याला, रोट्याला GST.
मग आता
हॉटेलमध्ये महागाई कुठं घातली मोदीनी, काय केलं? हा 100 रुपयाचा गॅस 1000 रुपयाला.
मग आता काय वाटतं यावेळेस कसं आहे?
काय आता सरपण घ्यायचं आणि काय करायचं आता?
सरपंच आणि मोदीनं त्यासाठी गॅस दिला तुम्हाला 100 रुपयाचा, तुम्ही म्हणता 900.
आणि मग काय घ्यायचं? हा दिला, हा दिला, आता घातला ना खोटा.
100चा गेला 1300 1500 वरून टाक्या खपाय करता लोकांना घातलं
हा नाही नाही, खोटा घातला ना. काय मोदी आणला कुठून आणि तेली काय देतो ते खालून, तेल तरी गळून देतो का?
हा, मग आता 6-6 हजार राज्य सरकार 6,000 देते, 12,000 येते शेतकऱ्याला. ते म्हणजे आम्ही लय मोठे देतो, तुम्ही म्हणता का नाही आमच्यापर्यंत 6,000त काय होतं?
अरे पैसे कोणाचे असतात आपल्याला कळत नाही का?
कुणाचे पैसे असतात?
सरकारचेच शेतकऱ्याचेच असतात ना.
शेतकऱ्याचेच पैसे घेतात सर.
आणि मग घरातून देतात का त्यांना? जमीन आहेत का?
मग आता काय हो?
नाही नाही, त्यांना जमीन आहेत का? एकूण त्यांना देते.
हा,
अरे आपलंच घ्यायचं, आपल्याला देत असते. मग येड्याचं सोंग घे सगळं
मग आता सरकार पलटायचे का नेमकं आणायचे डबल तेच
करते ना. काय काय करायचं आपलं एकटं थोडं ते.
एकट्याच?
हा आपलं काय आहे का?
रस्ते बिस्ते पाणी, दुसरा काय प्रश्न आहे शेतकऱ्याचा?
रस्ते सगळं पाणी, किती फिल्टरचं पाणी गावाला प्यायला पाहिलं का?
फिल्टर नाही अहो, ज्या एवढी मोठी योजना राबवली त्यांनी, पार पैठणून पाणी आणलं, तुम्ही म्हणता
पाणी पाहिलं का? हा म्हणा की पाणी,
कुठं गेलंय पाणी आहे का गावाला पाणी?
पाणी नाही.
पाणीच नाही सगळ्या फुकण्या गाडीला, पाणीच कशाचं काय, काही नाही.
ते कागदपत्री घोषणा आहेत, पेपरला आहेत.
खरं तर या ठिकाणी विकास झालाय का नाही हे ग्रामस्थांकडून तुम्हीच पाहताय.
पाणी प्यायचं आहे गावात पाहिलं का? गावाचं पाणी पाहिलं का म्हणलं कोणतं पाणी आहे?
पाणीच नाही.
बारात जाऊन पहा.
आता आम्ही डायरेक्ट बीडहून इथं आलोय, आम्हाला काय सांगता येईल?
आता मला काय रोज दिला तुम्ही चालले.
बद्दल नाही करते ते बरोबर आहे.
माझ्यासोबत अजूनही काही युवक आहेत, मी त्यांच्याकडूनही प्रश्न घेणार आहे. बाबा काय वाटतंय, आता बीड लोकसभा लागलेली आहे, आता रणधुमा चालू आहे, मग आता मतदान,
मग मतदानाचं होईन का व्हायची?
मग काय विकास विकास काही झाला का नाही 10 वर्षात?
नाही, आम्ही शेतकरी माणसं आहेत, कारखान्याहून आलेले, आम्हाला काय विकास आणि विकास आम्हाला काय कळत नाही.
ऊसतोड कामगार आहेत का? मग ऊसतोड कामगारासाठी सरकारने काय काय केलं?
हा, काय केलं सरकारने? कुठं काय केलं? कवार काय केलं?
आता पंकजताई म्हणतात आम्ही 34% हे दिलंय.
काय दिलं?
हा,
काय दिलं?
34% भाडवाव दिली म्हणते ते आम्ही ऊसतोड कामगार.
कुठे अजून कुठे?
तुम्ही ऊस तोडून आलाय का?
हा.
काय वाटतंय
काय नाही, काय नाही, काय नाही. पंकज मतदान राहील.
पंकज ताईला? बजरंग बाप्पा आहेत की राव उभा राष्ट्रवादी?
हा असू द्या.
हा, राष्ट्रवादी नाही, भाजपचे माणसं.
नाही, राष्ट्रवादी नाही माणसं आम्ही. हा.
चांगलं. माझ्यासोबत अजूनही काही मित्र आहेत, काही तिकडे युवक आहेत. काय वाटतंय दोस्ता, काय काय नाव तुझं?
खेडकर.
खेडकर.
हा,
काय वाटतंय आता लोकसभा लागली, रणधुमा चालू आहे.
आता वाटायला काय, आज इकडे सगळं पंकज ताईचे.
पंकज ताई आणि आता 10 वर्ष काय विकास झाला इकडे का?
हा, मग विशेष नाही. विकास काय झालाय? रस्ते दिसत नाहीत का तुम्हाला इकडे गेलेले?
हा
आपला बीड, आपला बीड, औरंगाबाद, सोलापूर हवे.
बरं बरं, बीड सोलापूर हवेत तो झालाय का पूर्ण?
10 वर्ष पण झालं नाही, 10 वर्षातच
पण त्यात खड्डे म्हणतात लाव लोक.
काय काय आहे जरा हे घेते म्हणजे खड्डे काय यायचे त्यात?
हा हा
कुठं खड्डे आहेत?
नाही का?
हा, अजिबात नाही, एक बी नाही.
काय अजून काय वाटतंय, काय प्रश्न आहे तर?
काय काहीच नाही, एकदम ओके आहे.
आरोग्याचा प्रश्न आहे का?
फक्त पंकज ताईला विषय संपला बस.
आज प्रीतम ताईला नाही उभा केलं आणि पंकज ताईला उभं केलंय, मग आता नाराजी नाही का तो या मनात?
आता काहीतरी असतंय त्यांचं, आता आपल्याला काय नाही, नाही कसलीच नाही.
मग आता पंकज ताईच.
पंकज ताईच.
आणि
केलं असतं, पण आता बाकीचं आमचं <laughs> पंकज ते पंकज तोडून नाही होऊ शकत काही.
पंकज ताईच.
हा, कॉम्प्रोमाइज नाही देत काही.
लय निष्ठावंत आहे रे. भाजपचं पण काय विकास आहे का?
भाजपचं नाही, आम्ही पंकज ताईचे. हा.
मग भाजपने आता मोदी, आता मोदीलाच मत जाणार आहे तुमचं.
जाऊन द्या ना, पण आम्ही पंकज ताईला मतदान
मग आता मोदी निवडून आल्यावर डबल
येऊन द्या ना, मग काय मोदी येऊन द्या ना.
डबल ईडी लावली तर मग?
लावून द्या ना, आम्हाला थोडी ईडी लावणार आहे. <laughs> जे चुकीचे त्यांना लावणार ना.
हा.
त्यांना लावणार ना.
आता सगळे ईडी जेवढे चुकीचे होते तेवढे राष्ट्र सगळे भाजपमध्ये गेले.
आणायचे सगळे भाजपमध्ये, मग त्याला काय?
असं का?
हा.
नक्कीच हा योग आहे. काय वाटतंय तुला?
नाही, आमचं दोघं सारखं.
सारखंच आहे. वा, वा, वा. चला आपण थोडस ग्रामस्थाकडे जाऊ. आता थोडं ग्रामस्थाकडून बी विचारून घेऊया काय वाटतंय त्यांना, काय मतदान आहे, कसं आहे. बोला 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 घे दादा.
काय म्हणता बोला.
काय वाटतंय, यंदा लोकसभा लागली, काय वातावरण आहे इकडं, काय नाही?
भाजप.
भाजप.
पंकज.
पंकज ताई. मग आता पंकज ताई 10 वर्षात प्रीतम ताई होत्या खासदार.
हा.
मग आता काय विकास इकडं, काय काय खासदार फंडातून?
विकास रस्ते झाले, सभा मंडप झाले दोन.
हा.
विमा येतोय, अनुदान येतोय.
असं?
हो.
मग भाजपच.
भाजप.
काय वाटतं तुम्हाला?
आमचं काय फिक्सच आहे.
भाजप.
पंकज ताई.
पंकज.
हो.
नक्कीच.
हो, काय आपली प्रतिक्रिया आहे का बा, पंकज ताईंनी काय केलं नाही काही?
काय आहे का काय विकास कुठं कुठं दिसतोय?
तुम्हाला काय कमी पडलं बीड जिल्ह्यात 10 वर्षात?
आता लोक म्हणते रस्ते नाही तर.
कोण म्हणलं? हे काय झालंय?
अहो ह्यो आहे, पण बीड सोलापूर हवे.
मग ते कोणी केलाय?
रेल्वे आली का?
रेल्वे येणार ना. निधी, रेल्वेचा निधी केंद्रातून येत असतो. तुम्ही पत्रकार आहेत, तुम्हाला चांगलं माहिती आहे. निधी प्रीतम ताईला जेवढा आणता येत होता तेवढा आणला. हा. आपली प्रतिक्रिया काय बुवा? तुम्हाला काय वाटतं बघा काय प्रीतम?
आम्ही आलो तर आता मुंबईहून इथं बीडला, बीडहून आलो तर इकडं तुमच्या गावात.
ठीक आहे ना.
तुम्ही आम्हाला
तुम्ही तांदळाचे तर मी काय लय लांबचा नाही. <laughs> मला सांगायचं काय तुम्हाला फक्त ताई ताई ज्यावेळेस
निवडून आल्यानंतर
बरं काय काय
निवडून आल्यानंतर केंद्रात मोदी ताईला ओळखीत, तसं बाप्पाला कोण ओळखीत आहे?
हा.
कोण ओळखीत आहे बाप्पाला?
बाप्पा जाऊ द्या, मला एक प्रश्न आहे. पवार साहेब आदरणीय 70 वर्ष सत्तेत होते, त्यांनी मराठा आरक्षण का नाही दिलं? का नाही दिलं?
आता तुम्हाला वाटतंय का भेटत?
भेटलं ना, आता दिलं ना दादा हो.
10% पण ना आता मराठा समाज म्हणतो टिकणारच नाही.
कोण म्हणलं टिकणार नाही? कोण म्हणतं टिकणार नाही?
2013 मध्ये एकदा, आपलं 2014 मध्ये एकदा दिलं.
ते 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 त्यावेळेस सरकार वेगळं होतं, आता वेगळं आहे. तुम्हाला वाटतं का टिकणार नाही?
मला नाही, पण जे जनतेचं म्हणणं आहे ते माझं पोहोचण्याचं काम आहे.
जनतेचंच म्हणणं सांगतो ना, हे टिकणारच आहे ना.
टिकणार आहे.
मग
खरंच काय नाव तुमचं?
माऊली खेडकर.
माऊली खेरकड हे बी आपल्या सोबत होते. खरं तर यांचं म्हणणं आहे पंकजाताई हाणायचे.
आणायचे ना.
जनतेचं काय कौल आहे ते 13 तारखेला आपल्याला दिसून येईल आणि 13 तारखेच्या नंतर 4 जूनला सगळं स्पष्ट होईल बीड जिल्ह्याच्या लोकसभेचं काय वातावरण आहे, कसं राहील, काय जनतेचे प्रश्न होते, काय विकास झाला आहे, सर्वकडे या PRESS MAHARASHTRA NEWSच्या माध्यमातून आपण पाहताय. धन्यवाद. महेश शिरसटचं मी ओमकार शेंबडे थांबतो. धन्यवाद.